बोल की लागा.
लगा काय बोल गेला का इवाळल्यागत बोलायला लागलाय लगा.
काय लागा, मला लय टेन्शन आले ती बायको आता गेली बघ तिकडं शर्ट घेऊन का बसली का माहित.
कुठे गेली बायको तुझी ती? येड्यागत लगा. बरं तुला शिका मी काय का सांगितलं होतं शर्ट गिरी मुंग्या कुठं यायला लागली इथं? कुठं मुंग्या यायला लागली सगळ्या अंगावनं?
मुंग्या कुठे एक यायला लागले
इकडं नव शर्ट तुला घेऊन ये म्हणलं होतं निम्या रस्त्यापर्यंत.
काय लागा, लय टेन्शन. लगा मला 10 सोडते तिथं दोघं तिघं जण असलो म्हणजे मग ओके होतो.
काय लगा असं करून नाही रे चालत लगा. आ ते तर लागते का नाही आम्हाला काय लागते का नाही सांग.
अरे मी लय सकाळी तंटा केला ढकलून दिली तिला तिला आणि मला मग तो गबाळ हाणलं. मी म्हणलं एक रुपयाच गबाळ तिने हाणलं नाही, तिनेच आपले पैसे गबाळ हाणले कामाला.
आता दुधाचा पगार सगळा तुमच्या खात्यावर यायला लागलाय, मग आम्हाला काय आहे का नाही सांग बरं.
बरोबर आहे.
हा
आणि तुम्हाला तिकडे दूध पाहिजे का नाही?
मग आम्हाला दूध नाही त्याचं बरं ना नसू दे, शर्ट तर नाही आम्हाला. आता तुझ्या खात्यावर दुधाचा पगार यायला लागला, आम्ही त्याचं कसं खर्च बघवायचं सांग बरं.
लेकरा बाळांना दूध लागते काय?
मग
माझं तर डोकं तूच सांग आता मी काय करू सांग.
अरे काय करायचं नावाला का तिला ताब्यात ठेव जरा, तिला दोन कुतकं घाल.
नाही नाही, आता तसंच करतो बघ.
मी एका इसक्यात नीट केली असती पण मला ती अधिकार नाही रे.
पण नाही आता मी आता तिचं गुळगुळ ऐकून घेत नाही.
तिला किती तिच्या आई बाप तिच्यासारखी आहे ती.
नाही नाही, आई बाप काय करायची तिचीच बाजू घेऊन बोलते.
आपण म्हणतोय तिची आई बाप गरीब आहे ती, पर गरीब नाही ती, तिची आई ग बसून सगळी आहे ती, तिच्या बाजूने बोलती सगळी.
नाही नाही नाही, त्यांचं रूपच गरीबागत आहे पण आतनं पण ती लय आतल्या गाठी.
त्या दिवशी सासऱ्याला तुझ्या म्हणलं हिडीवाद या इकडं, तर नाही म्हणला मी येत नसतो म्हणला. बरं घरी चला म्हणलं तिकडं, नाही म्हणला मी येत नसतो, माझ्या माझं काम सोडून येऊ म्हणला.
आता त्यांचं सुद्धा त्यांची चूक नाही रे, आपलीच माझी चूक झाली म्हणायला.
काय लागा चूक लागा आ
काय लागा लय अवघड झालं, लय अवघड काम आहे.
येड्यागत लागा.
काय करायचं?
असं करून नाही चालत, निर्णय पटणार की नसेल तर मी सगळे व्यापारी बोलवून आणणार आणि शर्ट विकणार आहे, तुला सांगतो बघ सगळी.
हॅलो, हा हा येतोय पाहुणे एक 5-10 मिनिटां. जाऊ दे मोर. हा जाऊ तुमची मोर. हम्म
ते जर नाही होणार तर मी व्यापारी आणून सगळं शर्ट विकून टाकणार आहे बघ, तो सांगतो.
बरोबर आहे.
पुरा खांडवाच विकून टाकणार मग. मग तुला पण नको मला पण नको, मग पैसे घेऊन निवांत राहणार बघ.
लय म्हणजे
आणि जेटीला पेटलं मसर बी टाकणार विकून मग.
लगा मसर टाकल्यावर आपल्या लेकरा बाळांना दूध कुठनं खायला?
अरे मग लगा सगळे लागा तुमचाच विचार करता त्याकडे आहे का नाही सांग बरं लागा. तू तिला खडसावून बोल की ना, असे उलटे सरकून घाल तिला एक.
बरोबर आहे. पण मी कशासाठी गप बसलो माहिती भावा, कशासाठी गप बसलोय? आपला जर मोरम राहिलाय, आताच जर धिंगाणा केला तर आपला मोरम राहील भावा.
कशाचा मुरमन काय लागा.
जरा एक दिवस जर एक दोन दिवस जर आपण गप बसूया.
आता इतकी दिवस महिना का बसलो, 1.5 महिना तर तर काही नाही. आता एक 2-3 दिवस एकदा मुरून भरला ना तात्या, एकदा मुरून भरला का लगेच कुलूप ठोकायला का लगेच चेअर बोंबलत बसीत म्हणाय तिला. मग दोघं दोघं तिघं जण सगळी येऊ आपण ताफा आणि सगळी तिथनं गोळा करून घेऊ.
कशाचं काय लागा, माझं लागा टक्कर नुसतं मिळालं. झालं. मी आता आठवड्याचा बाजार आणणार नाही. दुधाचा पगार तुझ्या तुझ्या खाते येतोय, तुझी तू पगार आण. नाही कसं करायचं तसं कर. मी आता तुम्हाला बाजार बिजार येतो पुरवत नाही अजिबात. बास वैताग आला मला. तुमच्या तुमच्या खात्यात दूध येतं, दूध येते हे केलंय, तुझी तू आण पगार आण, कसं आणायचा ती आण. मला रुपये देऊ बी नको, घेऊ बी नको, तुमची तुम्ही सुखात जागा. तुमच्या लागा मला माझं लागा टेन्शन मला मुलखाच इथे येते लागा. करतोय लागा तुमच्यासाठी सगळं करतोय या.
बरोबर आहे.
तरी सुद्धा तुम्हाला वळणं नाही तिला का नो. ती बिचारी बोंबलत बसतीये या.
नाही, आज पण तो शांत राहिला, तिने फायदा घेतला, गैरफायदा घेतला.
कशाचा फायदा आणि काय लागा, माझा टक्कर नाही असलं बराबर नाही बा. बघ आपल्या बुद्धीला काय ही पटना बघ. आणि मुळात तुझंच मला पटना झालं या. तू दोन रोज माझ्या बाजूने बोलतोय, दोन रोज तिच्या बाजूने बोलतोय या, त्यामुळे आळसाड हेरा लागली ती.
नाही लागा भावा लागा, मी लागा तुझ्यापासून फुटतोय लागा.
कशाचं काय फुटतोय ना, ती फुटलेलं बरं. एकदा एक गाव दोन तुकडे केलेलं बरं. तीनदा तीनदा उगं नुसतं देगाना लागा. तुला बोला येत नाही का? कना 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 माझ्या बाजूने एकदा बोलतोय, तिच्या एकदा बाजूने एक बोलतोय. नसेल तर नेहमी मसर तर ती मला. आणि मी झेटेल नाही जर तुम्ही ते झेटेल तरी मी सगळे इकून टाकीन. तुला बी नको आणि मला बी नको. लगा लग्न झाल्यापासून लगा तुमची कर्ज फेडत आलो लगा, लग्नाची आणि ह्याची आणि त्याची, तरी सुद्धा तुम्हाला म्हणता पैसा आणलं तुम्ही. तुझी बायको म्हणते म्हणजे तू बोलल्यासारखं झालं र. मग ती ज्या वेळेस म्हणते ना कर्ज पैसा आणलं तेव्हा बुक्की एका तिला नीट करायची र.
लगा मी तर तिला स्वतः लगा तिला ढकलून दिली मी.
काय ढकलून देऊन नसतो होती र. आणि असा गब तुझं गब काय डोकं दुखतंय का?
काय माझं डोकं चाललं
तू गब असले तिनं फायदा आजपर्यंत घेतलाय. ते जिबेला हाडा गाबा हाणलं म्हणतीय. त्यावेळेस तुला काय वाटत नाही का माझ्याविषयी बोलताना?
लगा तो रुपयाचा रुपया नाही हिशेब दाखवतो.
अरे माझ्यापाशी हाणून म्हणून काय करायचं रे? तिला जागच्या जागी मुडवून तिनं पुन्हा नखरा केला नाही पाहिजे. एक बाय ऐका ना घराबाराला.
आता काय करायचं नेमकं मग आता?
काय करायचं नाही, माझी माझी शर्ट तर पोच कर. मी तुझ्या बायको संग वाद घालत नाही आणि मी वाद घातला तर आता एकदम शेवटचाच टोक वाद घालणार. तिच्या आई बाप सगळी हिथं बोलवून वाद घालणार. आणि ती बोलवली तरी नाही ती सात आहे ना लेकीला.
नाही, कसल्याही परिस्थितीत आपण आता शिरडण न्यायची आणि मसर बी न्यायला लागते.
तिला राहू दे एकटीला इथं, तू चल तिकडं.
बरं, असं करू मग, मी पण तकडे इथं.
हा, शर्ट मस्त पहिल्या दिवशी मसर घेऊन ये, पुन्हा शर्ट मागून येऊ.
बरं.
राहू तिला, राही इथं एकटीला इथं राहू दे, किती राहते बघूया. आणि हा आता ही ठोकरे ह्याला कुलूप घालून राहू दे उघड्या होती एकटीला.
आता कवाचं झालं आपलं
हा, झालं इथलं खायचं हे सगळं झालं तेवढं ती वलं 4 दिवस झालं का जाऊया. राहू तिला एकटीला. हा या घराला कुलूप लावतो मी. टाकला टाकला मुरम ना तर पिट्टू तकडी शिमिटा झाला तर 2-3 पोती कडं परशी तेवढी आत टाकू.
अरे ते सिमेंट बोटा व्हायला लागला,
झालंय नाही मार्द. हे परश्या 4-5 फोडल्या, तुला बोलायचं कळलं नाही का परशी का फोडल्या म्हणून?
लय नुकसान झालं हिच्यामुळे.
तो 4-5 परशे तिनं फोडल्या परशातल्या, तू एका शब्दांतर तिला बोलला का रे? आणि तू बोलत नसल्यामुळं त्या अडचणीत ते आम्हाला कोणाला भेट नाही ती. आम्हाला भ्यायला काय एका कुचक्यात नीट केली असती, पण ती आपल्याला चालत नाही ना. इस कधी त्याला का कसं बिन लागा, काल माझ्या हातात तार घुसवली. तिथं आता मी गंज बिंज लावून ठेवली आहे सगळी. आणि तो नसेल तर तुझी तुला राहायला राहायचं मसर घेऊन, माझी मी शर्ट नीट पकड कटर बिटर करून कटर एखादं कटरची मशीन एखादी घेऊन माझी मी निवांत शर्ट दगड सांभाळतो. काय करडं बिरडं येतील ती इकडून आमची आम्ही जगतो, तुझे तुझं जाय पगारावर जग इकडं. उघड डोसक्याला तुमची तुम्ही नवरा बायको सुखी राहा, पण मला काय त्रास देऊ नका. मला काय तर त्यातलं द्या, नसेल तर मी जातो जगायला कुठं तर. तुम्ही जर जनावर मला नाही त्यातली काय देणार, मी चाललो जगायला बघा, मी थांबतच नाही इथं. तुमचं तोंड सुद्धा आहे तुम्हाला आयुष्यात येणार नाही पुन्हा इकडं. जातो मुंबई पुण्याला, नाही तर कुठे तर ड्रायव्हर म्हणून राहतो. तुझ्या नावावर गाडी आहे तुझी, तुझी गाडी बिन तुझी तुझी इथं आणून लावतो. नको मला गाडी बिन नको, घोडं बिन नको. चालान राहील तिकडे, नाही तर तिकडे ड्रायव्हर म्हणून पुन्हा तर काम करीन, पण तुमचं तोंड बघाय पुन्हा येणार नाही. तुम्ही लगा मला लय त्रास दिला, एवढा जी त्रास दिला ना जिंदगीत लगा आई मरल्यापासून मांदाळ त्रास दिला का तुम्ही मला. आयुष्यात कधी एवढं वाटलं नव्हतं बरं मला ही सगळं वकायची वेळ आली या. म्हणलं का काय तर लगा एखाद राहून काय तर होईल, प्रगती होईल, <coughs> काय तर पुढे होईल, एकमेकाला आधार होईल म्हणून मी सगळं जगतोय करतोय. पण तुम्ही माझ्या ह्याच्या काय सुद्धा चीज राखना झाला या. उलट बोलताय ती बोलताय, पुन्हा वरण अजून माझीच तमाशा झाला या.
जेवला का नाही?
नाही अजून जेवायचं थोडं.
मग ही कोण जेवलं इथं?
हे किती आपले क्वारभर खाल्ली, सकाळ सकाळ पट तसंच पडले.
ताट सुद्धा धुवून टाकत नाही बायकोला का तुझी? मी चाललो बघ घरी. मी आता तुला आता लय इथून पुढे लय बोलणार ना. तुझी तुला कसं करायचं तसं कर.